Hello friend, Job by Study चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आज आपण जालना जिल्हा पोलीस भरतीविषयी माहिती बघणार आहोत आणि लाईव्ह बघणार आहोत. आपण बघू शकता.
महाराष्ट्र राज्याचा.
हॅलो, पूर्णपणे माहिती आपण बघू शकता. जी अंतिम अंतिम उत्तरपत्रिका आलेली आहे, आपण बघू शकता. पोलीस पाटील भरतीबद्दल आपण सगळी काही माहिती देणार आहे आणि ऑफिशियल माहिती बघा सगळे काही. तर ज्यांनी कोणी पेपर दिलेले आहे त्याची प्रथम उत्तरपत्रिकासुद्धा याच्यावर दिली आहे आणि अंतिम उत्तर आन्सर कीसुद्धा याच्यावर दिलेली आहे. त्याचप्रमाणे आपण बघू शकता, इथं मुलाखतीसाठी आपल्याला बोलवण्यात आलेलं आहे आणि त्यासाठी तारीख पण दिलेली आहे. तर वेळ काय असणार आहे, डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहे, त्याच्याबद्दल आपण सगळी माहिती देणार आहोत आणि ऑफिशियल नोटिफिकेशनसुद्धा आपण बघणार आहोत आणि मुलाखतीसाठी जी पात्र उमेदवार आहे त्यांचीसुद्धा आपण नावे बघणार आहोत, त्यांची माहितीसुद्धा इथे बघणार आहोत आपण P D F official P D एफमध्ये आपण बघू शकता. सगळी काही माहिती आपण ऑफिशियल देत आहोत, ऑफिशियल वेबसाईटवरून देत आहोत. ह्याची वेबसाईटची लिंकसुद्धा आपल्याला भेटणार आहे. तर आपण बघू शकता, मुलाखतीसाठी जे उमेदवार पात्र आहे त्यांची इथं यादी दिलेली आहे आणि विभागामार्फत यादी दिलेली आपण बघू शकता. पोलीस पाटील भरती दिलेली आहे आणि आपल्याला डेस्कटॉप साईज करू. तर आपण बघू शकता यामध्ये मुलाखतीसाठी जी मुलाखतीसाठी जी वेळ आहे आणि जे डॉक्युमेंट्स वगैरे लागणार आहे त्याच्याबद्दल सगळी माहिती आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर आपण बघू शकता, जालना उपविभागीय मुलाखतीसाठी जे पात्र उमेदवार आहे त्यांसाठी याच्यामध्ये भरती हे असणार आहे. आपण बघू शकता त्यांची माहिती याच्यामध्ये असणार आहे. परतूरवाल्यांची वेगळी यादी असणार आहे, अंबडवाल्यांची वेगळी यादी असणार आहे, भोकरदन विभागामध्ये जिथले पण तालुका येतात त्यांची यादी यादी वेगळी असणार आहे आणि जालना जिल्ह्यामध्ये पण जेवढे पण तालुके येतात त्यांचीसुद्धा यादी ही वेगळी असणार आहे. आपण याच्यामध्ये बघू शकता. तर त्याचे दिनांक वगैरे दिलेले आहेत, सगळ्यांची तारीख वेगळी असणार आहे मुलाखतीची आणि वेळसुद्धा वेगळी असणार आहे. त्याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर आपल्या मित्रांनासुद्धा ही माहिती शेअर करा. तर आपण फर्स्ट जो जिल्हा आहे जालना उपविभागीय, ज्यामध्ये जिथले तालुके येतात जालन्यामध्ये उपविभागामध्ये, त्याची माहिती आपण बघणार आहोत. आपण बघू शकता, ऑफिशियल माहिती आहे. तर याच्यामध्ये दिलेलं आहे, आपण बघू शकता, विभागाचं जे ॲड्रेस आहे ते दिलेलं आहे जालना जिल्ह्याचा. आपण बघू शकता जालन्याचा प्रॉपर आणि भरतीविषयी माहिती आहे. मुलाखतीबाबत सूचनापत्र आहे आणि स्थळ आहे, आपण बघू शकता, जे ठिकाण आहे उपविभागीय कार्यालय जालना आहे. वेळ दिलेली आहे सकाळी सात साडेसात वाजता. एकशे पंच्याहत्तर पोलीस पदासाठी जी भरती येणार होती, आपण बघू शकता, जालना जिल्ह्यातील जालना बदनापूर उप उपविभागातील एकशे पंच्याहत्तर पदं आहे आणि त्यासाठी बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ही भरती झालेली आहे. आपण बघू शकता, त्याच्यानंतर मुलाखती प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी याची सगळी काही डिटेल माहिती, आन्सर की वगैरे वेबसाईटवर टाकलेली आहे आणि आपण सुद्धा ती दाखवलेली आहे. मुलाखतीचे वेळापत्रक दिलेले आहे. आपण बघू शकता, पंधरा ऑगस्टपासून सुरू होणार आहे मुलाखत. सकाळी साडे साडेसातचा टायमिंग दिलेला आहे इथं आणि इथं आठ आठ वाजेपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे तिथं प्रॉपर. मुलाखतीसाठी आवश्यक महत्त्वाची जी सूचना आहे ती दिलेली आहे. आपण बघू शकता, मुलाखतीसाठी पात्र उमेदवारासाठी डॉक्युमेंट्स दिलेले आहे इथं. तर मूळ कागदपत्राचे दोन डा त्यांचे दोन झेरॉक्स वगैरे आणायचे आपल्याला. आपण बघू शकता, सेल्फ अटेस्टेड डॉक्युमेंट्स आणायचे आहेत, पासपोर्ट साईजचे फोटो आणायचे आहेत आणि साडेसात वाजता आपल्याला उपविभागीय अधिकारी कार्यालय जालना इथं उपस्थित राहायचं आहे. आणि आवश्यक मूळ कागदपत्रे दिले आहे, दहावी किंवा बारावी किंवा पदवी जे असेल ते आपल्याजवळ. आणि आपण बघू शकता, डोमिसाईल प्रमाणपत्र पण लागतं आपल्याला. त्याचप्रमाणे आपण बघू शकता, इथं नॉन क्रिमिनलसुद्धा ज्यांना लागू आहे त्यांना, लहान कुटुंब प्रमाणपत्र ज्यांना लागू आहे त्यांना, आधार कार्ड किंवा ओळख मतदान ओळखपत्र, वोटिंग कार्ड वगैरे. उमेदवाराचे हॉल तिकीट पण आवश्यक आहे. आणि आपण बघू शकता, लग्न झाल्यानंतर नावात काही बदल असेल ते त्याचे प्रमाणपत्र लागते आपल्याला. त्यातील नमूद सर्व मूळ कागदपत्रे आपल्याला लागतील. आपण बघू शकता, माहिती आपण वाचून घ्या आणि काही जरी अडचण असली आपण बघू शकता, इथं खाली दिलेलं आहे, आपण विश्वास ठेवू नका वगैरे. खाली जी यादी दिली आहे आपल्याजवळ ती मुलांची यादी आहे. आपण बघू शकता, तर गावाप्रमाणे आणि गावाची यादी आणि मुलांची यादी आहे, जी जालना जिल्ह्यात जालन्यातील उपविभाग जे आहे त्यांच्या गावाची यादी आहे. बघू शकता, याची पी डी एफ सुद्धा आपल्याला भेटणार आहे. याचं पी डी एफ सुद्धा आपल्याला मिळणार आहे.
तर आपण बघू शकता सगळी माहिती आपण ऑफिशियल माहिती आहे सगळी काही आणि डिटेलमध्ये देत आहोत. बघू शकता हे गावाचे नाव आहे आणि जे आपला रोल नंबर आहे, नावं सगळे दिलेलं आहे. आपण बघू शकता गावाचं नाव दिलेलं आहे आणि ज्या कॅटेगरीनुसार पदं आहे ती पदं दिलेली आहे. सगळे काही यादी आहे आपल्याजवळ. आपण बघू शकता जालना उपविभागातील आहे तोंडी मुलाखत जी होणार आहे त्याची तारीख पण दिलेली आहे. आपण बघू शकता प्रत्येक तारीख वेगळी आहे, प्रत्येक मुलांची प्रत्येक गावाची वेगळी तारीख आहे. तर आपण ती तारीख व्यवस्थित बघून घ्या. याचा पी डी एफसुद्धा आपल्याला भेटणार आहे. आपण याच्याबद्दल सकाळीच एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये ऑफिस वेबसाईटची लिंक दिलेली आहे, याच्यामध्ये पण दिलेली आहे. आपण बघू शकता हे सोळा दहा वेळ साडेसातची दिलेली आहे. आपण बघू शकता गावाचं नाव दिलेलं आहे, कॅटेगरी दिलेली आहे, एकूण संख्या दिलेली आहे आणि जे सीट नंबर दिलेला आहे, रोल नंबर आपण बघू शकता ते मुलं पात्र आहे मुलाखतीसाठी. तर त्यांनी मुलाखतीला या म्हणजे त्या दिवशी जायला जायचं आहे. आपण बघू शकता जालना जिल्ह्यातील आपण बघू शकता सतरा तारखेला पण काही गावांची लिस्ट दिलेली आहे आणि जे काही पात्र उमेदवार आहे त्यांचे रोल नंबर दिलेले आहे. तर रोल नंबर बघून आपल्याला रोल नंबर बघून व्यवस्थित आपल्याला त्या ठिकाणी त्या तारखेला पोहोचायचं आहे. साडेसातचा टायमिंग दिलेला आहे त्यांनी, बघा सतरा दहा दोन हजार पंचवीस वेळ दिलेली आहे. तर सगळ्या गावांची म्हणजे जे तालुके आहेत त्यांची वेगवेगळी इथं लिस्ट दिलेली आहे आणि वेगळ्या वेगळ्या दिवशी आपल्याला तिथे जायचं आहे. आपण बघू शकतो चौदा पेजचं पी डी एफ आहे. अठरा तारखेला एकोणीस तारखेपर्यंत चालणार आहे. आपण बघू शकता लास्ट डेट ही एकोणीस आहे, एकोणीस तारखेपर्यंत आहे. गावामध्ये किती एकूण संख्या आहे आपण बघू शकता, किती कॅ कॅटेगरी मुलाखतीसाठी पात्र आहे किती, तर त्याची पण यादी दिलेली आहे. आपण बघू शकता लास्ट डेट एकोणीस आहे, एकोणीस तारखेपर्यंत हे इंटरव्ह्यू चालणार आहे, मुलाखत चालणार आहे आणि मुलाखती बेसवर तुम्हाला तुमचं सिलेक्शन होणार आहे. फर्स्ट टाईम लाईव्ह येतो आहे त्यामुळं मला काही जास्त माहिती नाही याच्यामधलं, लाईव्ह कसे यायचं वगैरे. मी ट्राय करतो जस्ट.
बघा, सगळ्या काही गावाची इथं नाव दिले आहे, आरक्षणानुसार पद दिले आहे आणि पात्र उमेदवार दिले आहे. काही ठिकाणी तर एक एकच उमेदवार पात्र आहे मुलाखतीसाठी, म्हणजे त्यांचं सिलेक्शन पक्का आहे. याच्यामध्ये महिला उमेदवार दिसतात, ते पण त्यांचं सिलेक्शन पक्कच आहे. काही ठिकाणी जास्त उमेदवार आहे तर त्यांच्या मुलाखतीनुसार त्यांचं बाबा सिलेक्शन इथं होणार आहे आणि फायनल सिलेक्शन असणार आहे. याच्यानंतर काहीच नसणार आहे, काहीच अपडेट राहणार नाही. याच्यानंतर तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स दिलेले आहे ते मूळ डॉक्युमेंट्स तिथे घेऊन जायचे आहे, तुमचे चेक होतील आणि तुमचं सिलेक्शन होऊन जाईल पक्क इंटरव्ह्यूच्या बेसवरच. आपण बघू शकता आणि डॉक्युमेंटची काही सगळी काही माहिती आपण दिलेली आहे. जे ऑफिशियल पी डी एफ आहे त्याची लिंकसुद्धा आपल्या चॅनलवर दिलेली आहे. व्हिडिओ टाकलेला आहे आपण सकाळीच, त्याच्यामध्ये दिलेलं आहे माहिती. तर जालना जिल्ह्यातील उपविभाग आहे, जालना जिल्हा आणि बदनापूर यांच्या उपविभागातील ही भरतीची माहिती आहे. आणि भोकरदन, अंबड वगैरे या तालुक्यातील जिल्हा उपविभाग जे आहे त्यांची आपण माहिती बघणार आहोत डिटेल डिटेलमध्ये. तर पंधरा ते एकोणीस तारखेपर्यंत हे चालणार आहे इंटरव्ह्यू. ज्यांचं कोणचं नाव याच्यामध्ये असेल, लिस्टमध्ये नंबर असेल, त्यांनी लवकरात लवकर ही माहिती आणि डॉक्युमेंट्स जमा करावे. त्यानंतर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. चला भेटूया नंतर. मी फर्स्ट टाईम लाईव्ह येतो आहे, तुम्हाला जास्त काही याच्यातलं माहीत नाही. कमेंटचं मी बंद केलेलं आहे वाटते. ठीक आहे, मी कमेंट आता ओपन करतो.